NANDED जिल्ह्यातील नायगाव शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची शुक्रवारी आठ डिसेंबरला भव्य विराट सभेचे आयोजन करण्यात आले आहे. विराट सभा ही पंचावन्न एकरमध्ये पार पडणार आहे. मैदान परिसरामध्ये ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तर सभेसाठी पंधराशे स्वयंसेवक व पाचशे महिला स्वयंसेवक असे एकूण दोन हजार स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सभेला आलेल्या नागरिकांसाठी पार्किंगची तसेच भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आगमना अगोदर शाहिरी जलसा व प्रबोधनकार हरिभक्त पारायण मधुकर महाराज बाबुळकर यांचे कीर्तन होणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
पाटलाचा नरशीवरून दहा मिनिटामध्ये दादा म्हणलं, दादा मी मी तुमच्या संघटनेत जिल्हाध्यक्षपदावर काम करतो आणि मला दहा मिनिटं वेळ द्या, फक्त दहा मिनिटामध्ये नरसी न देता तुम्ही नायगाव द्या, कारण का या ठिकाणी असंख्य समाज इथं येतो आणि मराठ्याची ठिणगी, मराठा उपोषण या नायगाव तालुक्यातून झालेलं आहे. आमरण उपोषण आमचे मित्र सतीश पाटील कदम झालं, या लोकांना आमरण उपोषण केलं तहसील कार्यालय या ठिकाणी. तरी मनोज जरांगे पाटलाचा एक सेवक म्हणून सांगतो की मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं या मराठा सेवकांचे मनोज जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते या दोघाचा सत्कार मात्र निश्चित आहे. बाकीचा मी वरिष्ठ जर